श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज जर गुरुवारी तुझ्यासमोर हा दिव्य, पवित्र आणि चमत्कारिक संदेश आला आहे तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली समज. हो बाळा, कारण जे माझे स्वामीप्रिय बाळ खूप भाग्यशाली आहेत त्यांच्यासमोरच हे सुंदर मार्गदर्शन येणारच. म्हणूनच दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत आज गुरुवारी हा संदेश एकट्यामध्येच शांत मनाने ऐकून तर पहा. आणि ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये होणारा बदल, होणारा अद्भुत चमत्कार आणि तुझे बदललेले जीवन पाहून तू खूप खुश होणार आहेस. हो बाळा, तुझे मन आनंदाने नाचू लागणार आहे. आमच्यावरती विश्वास आहे ना? मग हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, आता ते दुःखाचे, कष्टाचे आणि यातनेचे सर्व काही दिवस तुझ्या आयुष्यामधून संपुष्टात आले आहेत. बाळा, आता सर्व भोग संपले आहेत. प्रारब्धाचे चक्र आता तुझ्या आयुष्यातून जे काही तुला खराब दिवस देऊन गेले आहे, आता सर्व काही संपून गेले आहे. बाळा, हा संदेश ऐकता क्षणी तुला खूप मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. म्हणूनच हा संदेश ऐकल्यानंतर तुझे यश तुझ्याजवळ येणार आहे. म्हणून बाळा, स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, जी इच्छा मागशील त्यापेक्षाही दुप्पट देण्यासाठीच या संदेशामार्फत आम्ही तुझ्यासमोर आलो आहोत. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप बिकट परिस्थिती येते, सर्व दरवाजे, सर्व मार्ग बंद होतात, काय करावे, कुठे जावे हे समजेनासे होते, अशा वेळी आम्ही तुम्हाला वारंवार समजत असतो, समजावत असतो की परिस्थिती कितीही बिकट असो, घटना कितीही विचित्र असो, संकट कितीही मोठे असो, पण स्वतःवरचा जर आत्मविश्वास ठाम असेल, स्वतःवरचा विश्वास जर अढळ असेल, तर कोणतीही गोष्ट तुमच्यासमोर टिकू शकणार नाही, कुठलेही संकट तुमच्यासमोर थांबणार नाही. हो बाळा, जर तुमच्या मनामध्ये आमची निरंतर भक्ती सुरू आहे, तुम्ही निरपेक्ष भक्ती, निरपेक्ष नामस्मरण करत आहात, तर तुम्हाला यापुढे कोणालाही घाबरण्याची गरज नाही.
कारण बाळा, आता शत्रुपीडा संपली आहे. तुझ्या मागील जे काही दुःखाचे दिवस आहेत ते संपले आहेत. आता तुझे शत्रू तुझ्या समोर गुडघे टेकणारच. हो बाळा, विश्वास आहे ना? मग शांत राहा. त्यांचे वाईट कर्म त्यांच्यासमोर आले आहे, पण तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. आलेल्या संधीचे सोने कर. तुझ्यासाठी तुझ्यासमोर हा सुंदर वर्तमान काळ खूप काही संधी घेऊन तुझी वाट पाहत उभा आहे. तेव्हा बाळा, एक नवीन आयुष्याला सुरुवात करून तर पहा. मनातील नकारात्मक विचार काढून या क्षणापासून स्वतःच्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून, चांगले विचार ठेवून एका सुंदर आयुष्याची सुरुवात करा आणि मग पहा तुमच्या आयुष्यामध्ये आमचे हे दिव्य आशीर्वाद काय कार्य करत आहेत ते. हो बाळा, कारण आता तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर तुझ्या आयुष्यात आली आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. निशंक मनाने या पवित्र संदेशाचा स्वीकार करून सुंदर जीवनाची वाटचाल करायला घे आणि मग पहा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त नाही झाले तर सांगा. कारण मला माहीत आहे माझा स्वामीप्रिय बाळ सध्या खूप दुःखात आहे, खूप यातनेत आहे, पण आमच्या निरपेक्ष भक्तीमध्ये अंतर दिले नाही. अखंड नामस्मरण आमचे त्याच्या मनामध्ये, त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या घरामध्ये, त्याच्या कुटुंबामध्ये निरंतर सुरू आहे आणि आम्ही हे सर्व पाहत आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रसंग अति होतात, काही संकटे तुम्हाला पेलण्याच्या बाहेर तुमच्या आयुष्यामध्ये येत असतात, तेव्हा एकच लक्षात ठेवा की तुमच्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती कार्य करत आहेत. या ब्रह्मांडाच्या स्वामी माऊलीचे आशीर्वाद अखंड तुमच्या पाठीवरती आहेत. मग तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता सुखाच्या, आनंदाच्या, वैभवाच्या दिवसांसाठी तयार हो. कारण ज्या दिवसांची तू वाट पाहत होता आता ती वाट तुझी संपली आहे. ते वाट पाहणे आता या क्षणापासून संपले आहे. आता जे तुझ्या मनात आहे तेच तुला प्राप्त होणार आहे. ज्यासाठी तू कष्ट केलेस, रात्रंदिवस खूप मेहनत घेऊनही तुझ्या वाट्याला ते यश प्राप्त झाले नाही. तू आर्थिक चिंतेतून बाहेर पडला नाहीस. पण बाळा, निश्चिंत राहा. आता तुला या सर्वांमधून बाहेर खेचण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणारा अद्भुत चमत्कार तू स्वतः पहा.
स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या शत्रूने आजपर्यंत तुझा विश्वासघात केला आहे, तुझे खूप काही नुकसान करून दूर राहून तुझी मजा बघितली आहे बाळा, पण आता वेळ त्यांची आहे. त्यांना हे माहीत नाही की कर्माचा फेरा सर्वत्र फिरत असतो. जसे त्यांनी कर्म केले आहे, मग ते वाईट असो चांगले असो, सर्व काही त्यांच्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता निश्चिंत राहा. आता सर्व पणवतीतून तू मुक्त झाला आहेस. सर्व काळजी, चिंता, सर्व काही आमच्यावरती सोपवून तू निश्चिंत राहा. आमच्यावरील जो काही खंबीर विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा आपल्या स्वामी माऊलीवर खंबीर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्याला गरज असेल त्याला नक्की शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता खूप काही चिंता करून झाली आहे, आता चिंतामुक्त हो. आता तुझ्या नशिबात जे नाही ते सुद्धा तुझ्यासमोर येणार आहे. हो बाळा, हा योगायोग समज की तू स्वतःला भाग्यशाली समज की तुझ्यासमोर हे दिव्य मार्गदर्शन, हा सुंदर संदेश आला आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप काही संकेत तुझ्यासमोर येणार आहेत. आता दुःखाचे दिवस संपून सुखाचे दिवसांची सुरुवात झाली आहे. आता दुःखाचे दिवस संपून आनंदाचे आणि वैभवाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये सुरू होणार आहेत. तेव्हा बाळा, या संदेशाकडे अजिबात दुर्लक्ष करू नको, कारण हा संदेश ऐकल्यानंतर खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्यासमोर येणार आहे. हा संदेश तुझे जीवन बदलून टाकणार आहे. तेव्हा शांत मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तू तुझ्या शत्रूंसमोर कधीही रडणार नाहीस, लाचार होणार नाहीस, गुडघे टेकणार नाहीस. हो बाळा, मग विश्वास आहे ना? मग हा संदेश शांत मनाने ऐक, वेळ निघून जायच्या आधी ऐक आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये झालेला तो चमत्कारिक बदल. कारण तुझ्या दुःखाचे मूळ कारण हेच आहे, ते म्हणजे तुझे नकारात्मक विचार. तू जो लोकांवरती जो काही अंधविश्वास ठेवतो आणि तुझ्या भोळ्या स्वभावाचा हे लोक फायदा घेऊन तुझे खूप काही नुकसान करून जातात, पण तुला याची जरा देखील कल्पना नसते. पण बाळा, यापुढे सावध हो.
कोण किती लोक तुमच्यासोबत किती चांगले असतात, तुम्हाला किती किंमत देतात, तुमच्या स्वभावाचा कोण फायदा घेत आहेत हे वेळीच ओळखायला शिका. म्हणजे तुमचे खूप काही नुकसान होण्यापासून तुम्ही बचावला जाल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा जन्म दुःख सहन करण्यासाठी नाही झाला, तर सर्व काही संकटाचा सामना तुला करण्यासाठीच आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुला विजय प्राप्त करण्यासाठीच आम्ही तुला या आयुष्यामध्ये आणले आहे. तेव्हा बाळा, आता तुझा विजय निश्चित होणार आहे. दुर्लक्ष करू नको. तुला आता यशस्वी होण्यापासून कोणीही रोखणार नाही. यशाची सुरुवात आमच्यावरती विश्वास ठेवूनच कर आणि मग पहा, जो काही तुला तुझ्या आयुष्यामध्ये यश प्राप्त होणार आहे ते खूप अप्रतिम असेल. स्वामी म्हणतात, आपल्या संघर्ष काळात संयम आणि आपला आत्मविश्वास हाच एक असा रस्ता आहे जो आपल्याला आपल्या यशाकडे खेचून घेऊन जाऊ शकतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.